नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीचं विश्लेषण, त्याचबरोबर काही स्टॉकचे विश्लेषण. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. काल जर मी सांगितलं होतं ते किती जणांना लक्षात आहे की मार्केट जे आहे जवळपास तुम्हाला साईडवेज बघायला मिळू शकतो, आज तुम्ही ट्रेड करू नका हे लक्षात असू द्या. आणि तसं तसं मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे 24,100, 24,100चा आणि 2400, 24,200, 200 एक 100 पॉईंटमध्ये आपल्याला निफ्टी जी आहे ही क्लीन क्लिअर कट एक्सपायरी देताना आपल्याला बघायला मिळेल. जवळपास एक्सपायरी जी आहे निफ्टीची आपली जवळपास साईडवेज झालेली आहे लक्षात. ठीक आहे, त्याचबरोबर आता सेटअपमध्ये आपण फक्त एवढंच करायचंय की ही जी ट्रेंड लाईन आहे ना ही उचलून फक्त आपण एवढीच खाली इथे आणायची बस, आणि इथून ही फक्त थोडंफार एवढंच वरती करायचं, that's it. म्हणजे जवळपास काय एक चांगला सपोर्ट जो आहे हा घेताना मार्केट एक क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते ट्रेंड लाईनचा. ओके, आता त्यानंतर शुक्रवारी मार्केट ओपन झाल्यानंतर काय आपण एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचं 24,200 ही जी रेंज आहे 24,200च्या वरती मार्केट होल्ड झालं डेफिनेटली तुम्ही 24,250, 24,300, 24,350 पर्यंत मुवमेंट एक थोडक्यात काय एक वरच्या दिशेने एक चांगली मुवमेंट जी आहे ही काय करू शकतो आपण, ही एक्सपेक्ट करू शकतो, हे लक्षात. ठीक आहे, वरच्या दिशेने. परंतु जर गॅप ओपन झाला, आज गॅप ओपन झालं बघा, आणि त्याच्यानंतर काय झालं की त्याच्यानंतर परत सेलिंग आली आणि त्यानंतर मार्केट जे होतं जवळपास ह्याच रेंजमध्ये जवळपास ट्रेड होताना बघायला मिळालं. ठीक आहे, त्यानंतर जर उद्या गॅप ओपन झाला तर किती ओपन होईल, जेवढं होईल त्याच्यावरती पण डिपेंड आहे. जवळपास जर मार्केट 250च्या आसपास ओपन झालं, 50-100 पॉईंट ओपन झालं, सेलिंग आली तर पहिला बघा सपोर्ट तो इथेच घेणार आहे 24,200च्या आसपास. सपोर्ट घेऊन जर परत बाउन्स बॅक होत असेल तर डेफिनेटली दिवसाचा हाय तुटल्यावरच बाय करा, अन्यथा बाय करू नका. सिम्पल स्ट्रॅटेजी, ऑप्शन बायसला सांगतोय, हे लक्षात असू. ठीक आहे, परंतु जर मार्केट हे लेवल तोडूनच खाली जात असेल तर आपण सेल करू शकतो का? डेफिनेटली. परंतु जर साईडवेज ओपन होऊन जात असेल तर सेल करा, याच्या खाली हे पहिलं टार्गेट घ्या. पण गॅप डाऊन ओपन झालं 24,080 असो, 2450 असो, 24,000 असो, कालचा जो सेटअप होता सेम तसा तसा वापरायचा. जर ट्रेंड लाईन तुटली तर सेलिंग चांगली बघायला मिळू शकते. परंतु गॅप डाऊन ओपन झालं एक 100 150 पॉईंट, मग थोडाफार एक पॉज बघायला मिळू शकतो आणि त्याच्यानंतर थोडीफार एक जर लो तुटला दिवसात तर सेल करा, अन्यथा करू नका. म्हणजे थोडंफार काय काळजीपूर्वक सेलिंग जी आहे ते आपल्याला करणं गरजेचं आहे. ओके, सिम्पल अनालिसिस निफ्टीचा. तिथून थेट जाऊया बँक निफ्टीकडे. सेटअप काही बदलायचा नाही आहे, तसाच ठेवायचा सेटअप बँक निफ्टीचा. फक्त ही जी सपोर्ट रेंज आहे थोडीफार आपण खाली घेऊन एक ह्या रेंजच्या आसपास काढू. बँक निफ्टीची परत एक फ्लॅट एक्सपायरी झालेली आहे, सपोर्ट ह्याच रेंजच्या आसपास बँक निफ्टीने घेतलेला आहे, हे लक्षात. जवळपास तुम्हाला 39,684 किंवा 39,700च्या आसपास पकडू, 39,700 39,800 ही एक चांगली सपोर्ट झोन आहे, हे लक्षात. आणि सपोर्ट झोनच्या आसपास मार्केटने एक सपोर्ट घेतलेला आहे, लक्षात. ठीक आहे, सो आता बाईंगची रेंज कशी पकडू शकतो आपण?
थोडक्यात ट्रेंड लाईन जी आता करंटची इथे ही थोडीफार आपली अशीच असणार आहे, लक्षात असू द्या. थोडंफार आपण चेंज करायचं म्हटलं तर ती जास्तीत जास्त आपण एवढं करू शकतो. ठीक आहे, ट्रेंड लाईन अशीच असणार आहे. परंतु बाय करायचं असेल तर तेजीत भेटलं तर निफ्टी बाय करा, पण बँक निफ्टी तुम्हाला सेलिंगमध्ये भेटलं तर सेल करा, हे लक्षात घ्या. ओके, 25 मुव्हिंग ॲव्हरेजवरती होल्ड करणं गरजेचं आहे निफ्टी बँकचं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओपनिंग. जर ओपनिंग शुक्रवारी आपल्याला ह्या रेंजमध्ये कुठेतरी बघायला मिळाली आणि 39,800च्या वरती मार्केट जर होल्ड करत असेल तर डेफिनेटली याच्यावरती बाय करू 39,950 पर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे, परंतु जर मार्केट गॅप ओपन झालं एक 100 असो म्हणजे जवळपास आज झालं तसं आणि ही लेवल परत तोडण्याचा प्रयत्न करत असेल, कोणती 50,000ची लेवल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, 50,000ची लेवल सर्वात महत्वाची, याच्यावरती होल्ड झालं तर आपण काय करू शकतो, एक बाईंग रेंज आहे, थोडक्यात त्या ट्रेंड संपूर्ण ट्रेंड आपला रिव्हर्स होतोय हे आपण म्हणू शकतो. परंतु जर मार्केट सुरुवातीला ह्याच रेंजमध्ये कुठेतरी टिकलं तर लक्षात घ्या थोडाफार व्होलाटाईल आणि साईडवेज आपल्याला बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू. ओके, त्याचबरोबर इथून जर सेलिंग आली जवळपास तर 39,700च्या खाली आपण सेल करू शकतो किंवा गॅप डाऊन जवळ 39,700 39,500 या लेवलच्या खाली सेल करून हे खालचे टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. सिम्पल अनालिसिस आहे निफ्टी बँक निफ्टीची, हे सर्वांनी लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर थेट जाऊया काही स्टॉकच्या अनालिसिस. आता स्टॉकचा विचार करताच लक्षात घ्या, शेअर्स पकडताना एक काही चांगले शेअर्स, जस्ट अ सेकंड, आता आपण घेतोय तो म्हणजे ICICI bank. आता ICICI बँकचा विचार करा की मार्केट एवढं एक ओपन झालं वरती, त्याच्यानंतर ही सेलिंग झाली, आज सुद्धा सेलिंग झालेली आहे. परंतु एक गोष्ट तुम्हाला बघायला मिळते का की जेव्हा जेव्हा 1160च्या खाली होल्ड करायचा प्रयत्न केला होता मार्केटने, तिथे ते रिजेक्शन आलं एकदा, दोनदा, तीनदा. ठीक आहे, सो बाईंग रेंज बघायला मिळू शकते का? डेफिनेटली एक बाईंगसाठी हा जो स्टॉक आहे बघायला मिळू शकतो. बाईंग रेंज आपण थोडीफार 1171च्या वरती होल्ड केला करताच आपण डेफिनेटली बाय करू शकतो. परंतु सेल करायचं तर हा लो तुटताच सेल करा आणि आता सेलिंगचा विषय थोडीफार काढून टाका. बिर्ला सॉफ्ट, ठीक आहे, रेंज आपली सांगितली होती आणि हा जवळपास शेअर आता करंटमध्ये जवळपास सपोर्ट घेताना बघायला मिळतोय. शुक्रवारचा विचार करत असाल तर 572च्या वरती होल्ड करायचं डेफिनेटली बाय करू शकता, की इन्व्हेस्ट करायचं असेल तर करू शकता, कारण ही जी सेलिंग आहे आज ना उद्या कधीतरी तो एक लेवल्स भरणारच आहे, हे लक्षात असू. ठीक आहे, त्याचबरोबर अपोलो हॉस्पिटल एक इंडिसिजन कॅन्डल झालेली आहे, होल्ड करण्याचा प्रयत्न चाललेला आहे या लेवलच्या वरती, लक्षात घ्या. जर तेजीची एक आपण म्हणू शकतो परत जायचं असेल वर्ष 6,749च्या वरती बाय करू शकता, परंतु जर सेलिंग कंटिन्यू होत असेल तर 6,447च्या खाली सेल करू शकता. आणि ही मधली रेंज आहे, इंडिसिजन रेंज आहे, कारण या रेंजच्या आधी 1 2 3 4 दिवस जे आहे, आता हे तुम्ही म्हणू शकता आज मुवमेंट आलेली होती, एक चांगली मुवमेंट दिली, पण हे रिजेक्शन आहे पूर्ण. ओपन झालं इथे मुवमेंट आली आणि वरतून जे रिजेक्शन आलं 6,900च्या आसपास, तिथून सरळ आपल्याला एक निगेटिव्ह कॅन्डल बघायला मिळाली, परंतु अजून 25 मुव्हिंग एव्हरेजचा सपोर्ट घेतोय. पण जर लो तुटला या कॅन्डलचा डेफिनेटली याच्या खाली आपण सेल करायचा, परंतु जर राहिलंच आणि याच मोठ्या कॅन्डलच्या आतमध्ये कुठेतरी ग्रीन कॅन्डल झाली तर मग सोमवारच्या वगैरे आसपास आपल्याला एक हाय तोडून परत एकदा ह्या लेवल टेस्ट करताना बघायला मिळू शकतो. परंतु लो तुटणं गरजेचं आहे. शुक्रवारी लो तुटला तरच सेल करा आणि आता सेलिंगचा विषय करू नका या स्टॉकमध्ये.
ठीक आहे, अशोक लेलँड, ओके, हा जो स्टॉक आहे जवळपास आता एक निगेटिव्ह पॅटर्न बनवायचा विचार करतोय. ठीक आहे, टॉपला जवळपास. सो काय करू शकतो, 244.81च्या खाली सेल करा, टार्गेट 242च्या खाली 240 पर्यंत घेण्याचा प्रयत्न करा. आरामात मुवमेंट तुम्हाला बघायला मिळू शकते. ठीक आहे, त्याचबरोबर आपण बघूया तो म्हणजे कोरोमंडल. मुवमेंट आली, हा पुल बॅक आहे, लक्षात घ्या. जर थोडाफार खाली शेअर आला म्हणजे ही सेलिंग जात नाही, एक तेजी झाली आणि त्याच्यानंतर हा पुल बॅक. आता लक्षात घ्या, याच्या पुढे तुम्हाला ठरेल की मार्केटमध्ये थोडाफार काय ही जी रेंज आहे या रेंजच्या वरती हा ब्रेकआउट नंतर हा रिटेस्ट करतोय की हा परत याच्या की जवळपास इथे सेलिंग कंटिन्यू होते की हा जो आपण ब्रेकआउट आहे हा सस्टेन होतोय की नाही आता समजणार. कसं समजणार शुक्रवारी? एकतर या लेवलच्या वरती जी 1675ची रेंज आहे ज्याच्यावरती हा ब्रेकआउट बघायला मिळालाय, हा आलाय तो पुल बॅक आहे. इथं जर सपोर्ट घेऊन जर परत बाउन्स बॅक झाला तर कुठेतरी असा एन पॅटर्न बघायला मिळाला तर आपण म्हणू शकतो तेजी कंटिन्यू होईल. परंतु लो तुटल्या कॅन्डल आणि सेलिंग आली तर डेफिनेटली म्हणू शकतो थोडंफार हा ब्रेकआउट फेल गेलेला आहे. सो काय करू शकता, 1675च्या खाली सेल करा आणि बाईंग म्हणत असाल तर लक्षात घ्या बाईंगसाठी 1700ची लेवल, पण साईडवेज ओपन व्हायला पाहिजे. ओपन होऊन जात असेल तर 1700च्या वरती तुम्ही बाय करू शकता. बॉटमलाच बाईंगची रेंज देतो तुम्हाला, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर थेट जर आपण डिक्सॉनकडे, डिक्सॉन खूप चांगला शेअर आहे आणि सध्या तरी तो आता परत ह्या रेंजच्या वरती जाण्याचा प्रयत्न करतोय जवळपास. ठीक आहे, सो काय करू शकतो, बाईंगची रेंज आहे कोणती, बाय रेंज आपली असणार आहे 12,208च्या वरती बाय करा, कारण ट्रेंड अप ट्रेंड आहे, त्यामुळे इथे सेलिंगचं जरी कॅन्डल निगेटिव्ह असेल तरी सुद्धा ट्रेंड अप ट्रेंड आहे. जर याच्या खालची जर कॅन्डल येत असेल खाली तर सेलिंगची रेंज लगेच सेल करायची नाहीये, हा स्टॉक लगेच सेल करायचा नाहीये हे लक्षात घ्या. सेलिंगसाठी कुठे करू शकता, थोडाफार ही कॅन्डल चालू थोडं 11,751च्या खाली थोडंफार कन्फर्मेशन घेऊन. समजलंय का सांगा, समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतो आणि सबस्क्राईब खूप कमी लोक करतात, लाईक खूप कमी लोक करतात, लक्षात घ्या. सर्वांनी जास्तीत जास्त सपोर्ट करा मार्केट मराठीला, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचण्यापर्यंत. ठीक आहे, आता इथे तुमची मी रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.